नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
शिराळा येथे हिंदू जन आक्रोश मोर्चा, आमदार नितेश राणेंची मोर्चाला प्रमुख उपस्थिती. ज्ञानेश महाराववर गुन्हा दाखल करण्याचे मोर्चाच्या माध्यमातून मागणी. शिराळा येथे हिंदू जन आक्रोश मोर्चा पार पडला. आमदार नितेश राणेंची या मोर्चाला प्रमुख उपस्थिती होती. हिंदू देवदेवतांची व साधू संतांची, प्रत्यक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांची विटंबना करणाऱ्या ज्ञानेश महाराववर गुन्हा दाखल करा, ही मागणी या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आली. तसेच महंत रामगिरी महाराज व हिंदुत्ववादी नेते नितेश राणे यांच्या विरोधात एका विशिष्ट समुदायाकडून शरियावादी कृत्य व घोषणा देत असंवैधानिक मार्गाने निदर्शने सुरू आहेत. या शरियावाद्यांच्या विरोधात देशद्रोहाची कार्यवाही करावी, या मागणीसाठी शिराळामध्ये मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. शिराळामधील अंबामाता मंदिर, मरिमी चौक, सोमवार पेठ, कुर्णे गल्ली, गुरुवार पेठ, कासार गल्ली मार्गे तहसीलदार कार्यालय येथे या मोर्चाचे सभेत रूपांतर झालं.
त्यांनी निघालेले जुलूस इथे एकही हिंदूने वाकड्या नजरेने पाहिलं नाही. म्हणजे हिंदू म्हणून आम्ही सगळ्या गोष्टी सहन करायच्या, पण त्यांनी आमच्या देवी देवतांच्या निघालेल्या मिरवणुकीवर, मग हनुमान जयंती असो, गणेश चतुर्थीच्या मिरवणुका असो, त्याच्यावर हे लोकांनी दगडं मारायची. हे आता पुढे चालणार नाही. तुम्ही अगर ही दगडं मारण्याची बंद केली नाहीत तर पुढच्या वेळी तुमच्या ईदच्या मिरवणुकीवर आलेले दगड ह्याचा पण हिशोब तुम्ही घ्यायची तयारी ठेवा, कारण का आम्ही पण आता गप्प बसणार नाही. तुमच्यासाठी जसे मोहम्मद पैगंबर आहेत, तसेच आमच्यासाठी गणपती बाप्पा आहेत, तसेच आमच्यासाठी स्वामी समर्थ आहेत, तसेच आमच्यासाठी हनुमान आहेत, देवता आहेत. म्हणून आमच्या देवी देवतांना काही वाकड्या नजरेने बघाल तर उद्या तुमच्या पण ईद आणि <clears throat> मोहरमच्या मिरवणुकांवर तुम्ही शांत पद्धतीने काढू शकणार नाही, एवढं मी त्यांना सांगून ठेवतो.